विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय शहरी अर्थशास्त्रामधला पहिला टॉपिक आपण पाहिला होता याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. दुसरा टॉपिक आपण पाहणार आहोत भारताची आर्थिक वृद्धि व विकास. आता भारताची आर्थिक वृद्धि व विकास पाहण्यासाठी आपल्याला आर्थिक विकास म्हणजेच काय, आर्थिक वृद्धि कशाला म्हणतात ते बघणे अत्यंत आवश्यक आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला याची थोडीशी इन्फॉर्मेशन सांगतो की हा जो टॉपिक आहे हा टॉपिक तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये म्हणजे M P S C, U P S C किंवा जे काही एस एस सी झालं किंवा महाराष्ट्राच्या ज्या योजना आहेत, जिल्हा पातळीवरच्या योजना, का म्हणून आपण त्याला जिल्हा नियोजन आयोगाच्या ज्या काही योजना आहेत त्यावरसुद्धा म्हणजे त्यामध्ये सुद्धा या टॉपिकवर म्हणजे भारतीय आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धि यावर प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो टॉपिक आहे हा टॉपिक दोन्ही गोष्टीतून महत्त्वाचा आहे, तुमच्या सिलेबसवर सुद्धा महत्त्वाचा आहे आणि तुमच्या इतर परीक्षांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात अगोदर भारताची आर्थिक वृद्धि व विकास बघताना तुम्हाला आर्थिक विकास म्हणजेच काय ते बघणे आवश्यक आहे. तर आर्थिक विकासाच्या अनेक व्याख्या तुम्हाला दिसून येतील. तर आर्थिक विकास म्हणजेच काय, मेयर आणि बोल्डविन काय म्हणतात, बाल्डविन काय म्हणतात? तर मेयर व बाल्डविन म्हणतात आर्थिक विकास ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्याद्वारे एखाद्या अर्थव्यवस्थेच्या वास्तविक राष्ट्रीय उत्पन्नात दीर्घकाळपर्यंत वाढ होत जाते. आता याच्यामध्ये दीर्घकाळपर्यंत वाढ होत जाते हे लक्षात ठेवा, दीर्घकाळपर्यंत वाढ होत जाणे कशामध्ये, वास्तविक आर्थिक म्हणजे वास्तविक नॅशनल इन्कममध्ये म्हणजेच वास्तविक राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होत जाणे म्हणजेच विकास. ठीक आहे, आर्थिक विकास. दुसरी एक व्याख्या प्राध्यापक लुईस काय म्हणतात, तर आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होत जाणे. आता दरडोई उत्पन्न, दरडोई उत्पन्न समजते ना, दरडोई उत्पन्न म्हणजे एका व्यक्तीचं उत्पन्न, भारतातील प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न. मग भारतातील म्हणजे सरासरी उत्पन्न जेव्हा काढण्यात येते म्हणजेच काय, दरडोई उत्पन्न काढताना एक सरासरी उत्पन्न काढण्यात येते. आता ती गोष्ट वेगळी आहे की प्रत्येकाचं वेगवेगळं उत्पन्न आहे, काहींचं उत्पन्न महिन्याचे हजार रुपये कमवतात किंवा काहीचे उत्पन्न महिन्याचे काहीच नाही कमवत, तर काहींचे उत्पन्न अब्जो करोडो आहे महिन्याचं उत्पन्न. ठीक आहे, तर ही दरी आहे, आपण त्याला आर्थिक विषमता म्हणतो. तर ही दरीचा जरी विचार केला जात नाही तर दरडोई उत्पन्न म्हणजे सरसकट म्हणजेच पूर्ण देशाचं राष्ट्रीय उत्पन्न किती आहे डिवायडेड बाय देशाची एकूण लोकसंख्या किती आहे, त्यावरून आपण काढत असतो की दरडोई उत्पन्न. ठीक आहे, तर दरडोई उत्पन्न याच्याबद्दल सांगितलं आहे. लुईस काय म्हणतो, आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होत जाणे. हे थोडीशी तेवढी म्हणजे काय म्हणू आपण त्याला प्रोफेशनली व्याख्या वाटत नाही, कारण की दरडोई उत्पन्न हा सरासरी एवढाच नसतो. आता जर दरडोई उत्पन्न भारताचा जर विचार केला तर भारताचा दरडोई उत्पन्न जवळपास सत्तर हजार एका माणसाचं उत्पन्न आहे, परंतु ॲक्च्युअलमध्ये तसं आहे का? मॅक्झिमम जर विचार केला तर मॅक्झिमम लोकांचा उत्पन्न, दरडोई उत्पन्न हा जवळपास पाच हजार दहा हजारच्या वर नाही आहे, मॅक्झिमम फिफ्टी पर्सेंट लोकांचा.
आणि वन पर्सेंट लोकांचं असं उत्पन्न आहे की भयानक उत्पन्न आहे, म्हणजे अब्जो खरबोमध्ये. ठीक आहे, तर त्याचं डिवायडेशन इकडे होत आहे आणि त्यामुळे ही व्याख्या बरोबर वाटत नाही प्राध्यापक लुईस यांच्या मते. यंगसन काय म्हणतात? तर यंगसन म्हणतात समाजाशी संबंधित असलेल्या आर्थिक उद्दिष्टांची प्राप्ती करण्याच्या शक्तीत वाढ होणे म्हणजेच आर्थिक प्रगती होय. संबंधित असलेल्या आर्थिक उद्दिष्टांची प्राप्ती. आता आर्थिक उद्दिष्ट काय असू शकतात? माझं म्हणजे काय म्हणू, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ह्या सर्व गरजा पूर्ण होणाऱ्या ह्या सगळ्या समाजाचे उद्दिष्ट आहे, समाजाच्या गरज आहे, ही गरज भागवणे हे उद्दिष्ट आहे. तर हे उद्दिष्ट प्राप्ती करण्याच्या शक्तीत वाढ होणे. आता ही प्राप्त करण्याची शक्ती केव्हा येईल? जेव्हा उत्पन्न वाढेल, बरोबर आहे. तर उत्पन्न वाढणे म्हणजेच काय? आर्थिक विकास होत आहे. म्हणजेच काय? तुमच्या जर गरजा कंप्लीट होत आहेत, म्हणजेच तुमचे आर्थिक उद्दिष्ट जर कंप्लीट होत आहेत, म्हणजेच काय होत आहे? तुमचा आर्थिक विकास होत आहे. ठीक आहे. तर यंगसन ही यांची व्याख्या एक चांगली व्याख्या म्हणता येईल. त्यांनी सांगितलेलं आहे की समाजाच्या संबंधित असलेल्या आर्थिक उद्दिष्टांची प्राप्ती करण्याच्या शक्तीमध्ये वाढ होत जाणे म्हणजेच आर्थिक प्रगती करणे होय. त्यानंतर बघा आर्थिक विकासाची वैशिष्ट्ये काय आहेत. तर तुम्ही ही ज्या व्याख्या पाहिल्या या व्याख्यावरून तुम्हाला वैशिष्ट्य काढता येईल की आर्थिक विकासाची वैशिष्ट्ये जर तुम्ही जर विचार केला तर आर्थिक विकास हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निरंतर म्हणजेच यावर्षी विकास झाला मग अजून थांबा, आता पुढच्या वर्षी होणार नाही, अशातला भाग आहे का? नाही, तो निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे एक उद्दिष्ट कंप्लीट झालं का दुसरं उद्दिष्ट, दुसरं उद्दिष्ट कंप्लीट झालं का तिसरं उद्दिष्ट, गरजा समाप्त होत नाही. एक गरज संपली की दुसरी गरज निर्माण होत जाते आणि त्यानुसार आपण कार्य करत जातो. आणि जर विकास होणे म्हणजेच काय? वाढ होत जाणे. वाढ म्हणजे थांबवता का आपण? म्हणजे तिथपर्यंत टार्गेट कंप्लीट झाला की आपला झाला, संपला, आता त्याच्यानंतर आपण काही करणार नाही, असातला भाग नाही. तर वाढ होत गेली का पुन्हा अजून त्याच्यामध्ये वाढ, पुन्हा अजून दुसरा टार्गेट, पुन्हा अजून दुसरा टार्गेट, ठीक आहे ना. तर हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आर्थिक विकासाचा संबंध वास्तविक राष्ट्रीय उत्पन्नाच्या वाढीशी आहे, वास्तविक उत्पन्नाच्या वाढीशी आहे, बरोबर आहे. कारण की विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा राष्ट्रीय वास्तविक राष्ट्रीय उत्पन्न वाढेल, ठीक आहे ना. त्याच्यानंतर आहे दीर्घकालीन प्रक्रिया, बरोबर आहे, दीर्घकालीन प्रक्रिया आहे. म्हणजेच तुम्ही जर एखादा टार्गेट जर अचीव करायचं म्हटलं तर तो हा दीर्घकालीनच असतो. म्हणजे आज झोपडपट्टी आहे आणि उद्याच म्हटलं की उद्याच पूर्ण म्हणजे फाईव्ह स्टार सगळे घरं राहणार आहेत तिथे, असं होणार आहे का? जगामध्ये म्हणजे भारतामध्ये जर अठ्ठावीस पर्सेंट दारिद्र्य आहे तर ते अठ्ठावीस पर्सेंट दारिद्र्य खतमच करायचं आहे, झिरो पर्सेंट आणायचं आहे पुढच्या वर्षी, होणार आहे का एकाच वर्षामध्ये? त्याच्यासाठी तुम्हाला पन्नास वर्ग वर्षाचा लॉंग टाईम असा प्लॅन बनवावा लागेल, ठीक आहे ना.
जोपर्यंत म्हणजे तो उद्दिष्ट हा दीर्घकालीनच असतो, म्हणजे अल्पकालीन नसतो. ठीक आहे ना. विकासाचा जो उद्दिष्ट आहे हा दीर्घकालीन असतो, मिनिमम दहा वर्षाचा तरी असतो किंवा कमीत कमी जरी विचार केला तरी पाच वर्षाचा तरी टार्गेट असतो. तसा तर दहा वर्ष लागतोच, दहा वर्षाचे जास्त लागतात, कारण की एखादा जर उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर, भारताचं जर उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर भारतामध्ये जे दारिद्र्य होते ते दारिद्र्य घालविण्यासाठी म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पन्नासपासून जर विचार केला तर त्यांनी जेव्हा लाँग टाईम नियोजन केलं तेव्हा कुठं आता बऱ्यापैकी भारताचं म्हणजे अविकसितवरून विकसनशील आता पुन्हा अजून मायनसमध्ये जाऊन राहिलेला आहे. जी डी पी मायनस तेवीस पॉईंट नऊमध्ये गेली आहे. तर हे कसं आहे, हे लाँग टाईम आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय आर्थिक विकासाचा संबंध दरडोई उत्पन्नाच्या वाढीशी आहे. आता सांगितलं दरडोई उत्पन्नाच्या वाढीशी आहे. माझं जर उत्पन्न वाढत असेल तर माझा विकास होत आहे. त्याच्यानंतर आहे आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी करिता आवश्यक, बरोबर आहे. जर तुम्हाला राष्ट्रीय उद्दिष्ट कंप्लीट करायचे असतील म्हणजे त्यालाच आपण आर्थिक विकास असं म्हणतो, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे ते आवश्यक आहे. सामाजिक आर्थिक प्रगतीशी संबंध, बरोबर आहे. सामाजिक आर्थिक प्रगती होईल तर तुमचा विकास होईल, ठीक आहे ना. सामाजिक प्रगती म्हणजे काय आता ते तुम्हाला समजवणे आवश्यक आहे. सामाजिक प्रगती म्हणजे काय, तर समाजाच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा कंप्लीट होणे किंवा समाजाचे जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट अचीव करणे, त्याला म्हणू आपण आर्थिक विकास, ठीक आहे. त्याच्यानंतर आर्थिक विकासाची प्रक्रिया. तर आर्थिक विकासाची प्रक्रिया समजून घ्या. तर आर्थिक विकासाची प्रक्रिया कशाला म्हणतात, तर गुणात्मक संकल्पना आहे आर्थिक विकास. म्हणजेच आर्थिक विकास ही आर्थिक वृद्धीपेक्षा एक व्यापक संकल्पना आहे. ही अगोदर समजून घ्या. वृद्धी आणि विकास याच्यामध्ये तर विकास ही थोडीशी व्यापक संकल्पना आहे आणि वृद्धी ही एक थोडीशी त्या मानाने म्हणजे विकासाच्या मानाने ही थोडीशी शॉर्ट संकल्पना आहे किंवा का म्हणू आपण त्याला कमी व्यापक संकल्पना आहे. ती एक गुणात्मक संकल्पना आहे. विकास या संकल्पनेत केवळ आर्थिक वृद्धीचा नव्हे तर जीवनाच्या इतर सर्व क्षेत्रामध्ये सकारात्मक बदलांचाही समावेश होतो. त्याच्यामुळे ही संख्यात्मकता आहेच आहे, परंतु त्यासोबत सोबत ही गुणात्मकसुद्धा संकल्पना आहे, ठीक आहे ना. गुणात्मक संकल्पनेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश होतो तर ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धीचाच नव्हे तर जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये सकारात्मक बदलांचा विचार आर्थिक विकासामध्ये म्हणजे जर बाकीचे आर्थिक क्षेत्र जर विचार केला तर म्हणजे बाकीचे जे क्षेत्र जर वि विचार केला समाजाच्या इतर क्षेत्रांचा सुद्धा विचार यामध्ये होतो. म्हणजे शैक्षणिक क्षेत्र शैक्षणिक दर्जा <clears throat> उंचावला काय, क्रीडा क्षेत्रामध्ये काय कामगिरी केली, काय विकास केला, त्याच्यानंतर साहित्य क्षेत्रामध्ये काय विकास केलेला आहे काय, <clears throat> वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये काय बदल झालेला आहे काय. तर या गोष्टीमध्ये जेव्हा आपण ओव्हरऑल जेव्हा विचार करतो तेव्हा आपण असं विचार करतो की राष्ट्रीय उत्पन्न राष्ट्रीय विकासामध्ये वाढ झालेली आहे. ठीक आहे, राष्ट्रीय विकास म्हणजेच काय, ह्या सर्व क्षेत्रांचा जेव्हा आपण अभ्यास करतो <clears throat> या सर्व क्षेत्रांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपला विकास झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर बघा, इतर तांत्रिक व संस्थात्मक बदल. आर्थिक विकासामध्ये आर्थिक वृद्धीबरोबरच राष्ट्रीय उत्पन्नाच्या वितरणातील इच्छित बदल आणि तांत्रिक व संस्थात्मक बदल यांचा समावेश होत असतो. दुसऱ्या भाषेत जर विचार केला तर आर्थिक वृद्धी होत असताना दरडोई वास्तविक उत्पन्न व दारिद्र्य, बेरोजगारी, देशातील उत्पन्नाचे वितरण इत्यादीमध्ये काय बदल होत आहे यातून आर्थिक विकास सूचित होत जातो. ठीक आहे, मी याच्या अगोदरच सांगितलं की आर्थिक विकास कशामध्ये सूचित होत जातो. मी तुम्हाला सांगितलं की समाजामध्ये काय काय बदल होत आहे. सकारात्मक बदल, सकारात्मक बदल म्हणजे जसं मी आता सांगितलं की नाट्य क्षेत्रामध्ये काय बदल झालं, सकारात्मक बदल, साहित्यिक क्षेत्रामध्ये काय बदल झालं, मनोरंजन क्षेत्रामध्ये काय बदल झालं, राजकीय क्षेत्रामध्ये काय बदल झाला, सकारात्मक बदल काय झालेला आहे. ठीक आहे, समाजाच्या आर्थिक आर्थिक वृद्धीमध्ये काय बदल झालेला आहे, समाजाच्या शैक्षणिक दृष्टिकोनामध्ये काय बदल झालेला आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये काय बदल झालेला आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार, त्यासोबतच सोबतच दरडोई वास्तविक उत्पन्नामध्ये काय बदल झालेला आहे, बेरोजगारीमध्ये काय बदल झालेला आहे, ते सकारात्मक आहे काय, म्हणजे बेरोजगारीचे आकडे मायनसमध्ये गेले काय किंवा होते त्यापेक्षा कमी झाले काय, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार होतो तेव्हा आर्थिक विकास होत आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा बघा, तर आर्थिक वृद्धीचे फायदे तळागाळातील शेवटच्या व्यक्ती किंवा गटापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया म्हणजे आर्थिक विकास होय. बरोबर आहे. जेव्हा आर्थिक वृद्धी होत आहे असं म्हणतो, परंतु त्याचा फायदा तळागाळातील म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्या व्यक्ती त्या आर्थिक वृद्धीचा फायदा झाला आहे काय ते पाहणे महत्त्वाचे आहे. तर जे ते जर होत नसेल तर आर्थिक विकास होत आहे असं म्हणू शकत नाही. आता आपण मागील पाच वर्षाचा जर विचार केला तर मागील पाच वर्षामध्ये वृद्धी झाली अशातला भाग नाही, वृद्धी झाली वृद्धी झाली, उत्पन्नामध्ये वाढ झाली, परंतु तो जो फायदा आहे, वृद्धीचा फायदा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला का? नाही पोहोचला. लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा कंप्लीट झाल्या आहेत का? नाही झाल्या. ठीक आहे ना. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आर्थिक विकास झालेला नाही. त्याच्यामुळे आपला आर्थिक विकास मायनसमध्ये गेला, त्याच्यामुळे आपली जी डी पी मायनसमध्ये गेली. का बरं? जी डी पीसुद्धा आपण पाहणार आहोत पुढच्या नेक्स्ट टॉपिकमध्ये, जी डी पी कशाला म्हणतात ते पण घेणार आहोत. ठीक आहे, आणि ते पण सुद्धा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे.
ठीक आहे. तर त्याच्यामुळे म्हणजेच काय, तर आर्थिक वृद्धीमुळे निर्माण होणारे फायदे मुठभर भांडवलदारांच्या <clears throat> म्हणजे गरजा मर्यादित न राहता त्यामुळे सर्वांसाठी रोजगारांच्या संधी निर्माण होत असतील, सर्वांच्या हातात पर्याप्त क्रय क्रयशक्ती निर्माण होत असेल, दारिद्र्याचे प्रमाण कमी होऊन सर्वसामान्य लोकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावत असेल, देशातील आर्थिक व सांपत्तिक विषमता कमी होत असेल तरच आर्थिक विकास होत आहे असे म्हटले जाते. मी आता सांगितलं की काय, जर आर्थिक वृद्धी होत असेल तर आर्थिक वृद्धी कोणाची होत आहे? आता जर विचार केला, हल्लीचा जर विचार केला, आर्थिक वृद्धी झालेली आहे, परंतु कोणाची झालेली आहे? मुकेश अंबानीची झालेली आहे, अडानीची झालेली आहे, ठीक आहे ना, टाटाची झालेली आहे, बिर्ला मफतलालची झालेली आहे. आपली आर्थिक वृद्धी झालेली आहे काय? नाही झाली. आपली आर्थिक वृद्धी झालेली नाही. त्यांची आर्थिक वृद्धी झाली म्हणून देशाचा विकास झाला का? नाही ना. त्यांची अब्जो खरबमध्ये रुपये किंमत वाढली, त्यांचा जिओमध्ये खूप सारा, बाकी सगळ्या कंपन्या डुबल्या, परंतु जिओ वाढलं म्हणजेच काय झालं? त्यांची आर्थिक वृद्धी झाली म्हणजेच देशाची आर्थिक विकास झाला का? नाही. म्हणजेच कोणातरी एका विशिष्ट अंगाचा वाढ झालेली आहे. म्हणजे एक शरीर आहे माझा, एका शरीराचा म्हणजे जर माझ्या शरीराचा जर संपूर्ण जर विकास होत असेल तर तो का म्हणून आपण त्याला माझा चांगल्या पद्धतीने विकास झाला असं म्हणू शकतो, सर्व अंगांचा. परंतु मी जर भारत आहे आणि माझा एकच हात खूप मोठा झाला, खूप मोठा झाला, खूप लांब झाला, त्याचा खूप जास्त विकास झाला, तर ती काय आहे? ती कशाची निशाणी आहे? ते अपंगतेची निश निशाणी आहे. म्हणजेच मी कुठेतरी एकच हात मोठा झाला, हत्ती हात झालेला आहे, तर असं म्हणू शकतो ना. म्हणजेच म्हणजेच जर असं जर विचार केला तर तो विकास नाही आहे, ते अधोगतीकडे चालली आहे आपली आर्थिक व्यवस्था. ठीक आहे ना. आणि आपला जर विचार केला तर सगळं काही तेच चालू आहे सध्या. सध्याच्या कालखंडामध्ये जर विचार केला तर सर्व काही तेच चालू आहे. काय चालू आहे सध्या? सध्या सर्वच्या सर्व सामाजिक किंवा सार्वजनिक जे क्षेत्र आहे ते सार्वजनिक क्षेत्र कोणातरी एखाद्या करोडपती किंवा अब्जोपती खरबोपतीच्या हातामध्ये देणे, खाजगी सत खाज खाजगीकडे खाजगी लोकांकडे देणे, आणि मग ते काय करतात तर ते सर्वसामान्य लोकांना गुलामाच्या गुलामगिरीच्या दिशेने विचार करतात. ठीक आहे ना. आणि हे सगळं चालू आहे. चला, तो नंतरचा भाग आहे. तर आर्थिक विकासाचं संकलनात्मक सूत्रसुद्धा दिलेलं आहे. आर्थिक विकास म्हणजेच काय? आर्थिक वृद्धी प्लस संरचनात्मक बदल. दुसरं दुसरं एक हे दिलेलं आहे, आर्थिक विकास बरोबर आर्थिक वृद्धी प्लस सामाजिक वृद्धी प्लस आर्थिक कल्याण मायनस आर्थिक कल्याण. तर ह्या दोन सूत्रांच्या माध्यमातून तुम्ही याचा अभ्यास करू शकता किंवा आर्थिक विकास काढू शकता. त्याच्यानंतर आता पाहू, आर्थिक विकास संपलेला आहे, आर्थिक वृद्धी. आर्थिक वृद्धी म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ. तर इकॉनॉमिक ग्रोथ कशाला म्हणतात ते प्राध्यापक बोने काय म्हणतात, तर आर्थिक वृद्धी म्हणजे ही आपोआप होत असते, त्याकरिता फारसे प्रयत्न करण्याची गरज नसते. तर आर्थिक विकासासाठी निर्देशांक, नियंत्रण इत्यादी विशेष प्रयत्न सह मार्गदर्शनाची देखील गरज असते. ठीक आहे ना. तर आर्थिक वृद्धी काय हे होत राहते, म्हणजे खूप काही जास्त हे करण्याची गरज नाही. म्हणजे जरी आता मी म्हटलं की आपली जी डी पी मायनसमध्ये गेली म्हणून आपलं बजेट कमी झालं का? काही नाही काही प्रमाणात वाढलाच असेल. आपला जो उत्पन्न आहे तो उत्पन्न वाढलं का? वाढलाच असेल, उत्पन्न वाढलं असेल, राष्ट्रीय उत्पन्न वाढलं असेल. परंतु राष्ट्रीय उत्पन्न का बरं वाढलं? कारण की रुपयाची किंमत कमी झाली. ठीक आहे ना, रुपयाची किंमत कमी झाली त्याच्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न वाढलं. तर राष्ट्रीय उत्पन्न वाढलं तर ते वाढ आहे का? ती वृद्धी म्हणता येणार नाही. म्हणजे ते ॲक्च्युअलमध्ये वृद्धी आहे, म्हणून म्हटलेलं आहे की वृद्धीसाठी विशेष काही क्रिया करण्याची गरज पडत नाही त्या वृद्धीसाठी. परंतु जर विकास जर घडवून आणायचा असेल त्याला विकास आपण म्हणू शकत नाही. तुमच्या रुपयाची किंमत कमी झाली, रुपयाची जे मूल्य आहे ते कमी झालं आणि तुमचं राष्ट्रीय उत्पन्न वाढलं म्हणजेच तुमचा विकास झाला का? तर याचं उत्तर आहे नाही. ठीक आहे ना. म्हणून वृद्धी आणि विकास ह्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, विकासामध्ये इन्क्लूड आहे आर्थिक वृद्धी, परंतु वृद्धी आणि विकास याच्यामध्ये फरक आहे. तर दुसरी व्याख्या प्राध्यापक बर्जर काय म्हणतात, वृद्धी म्हणजे केवळ उत्पादन वाढ होय, तर आर्थिक विकास म्हणजेच उत्पादन वाढ अधिक गतिमान व आर्थिक स्थितीतील आमूलाग्र बदल होय. तर वृद्धी ही त्याच्यामध्ये इन्क्लूड होणारी संकल्पना आहे, विकासामध्ये इन्क्लूड होणारी संकल्पना आहे. तर उत्पादनामध्ये वाढ आणि गतिमान व आर्थिक स्थितीमध्ये आमूलाग्र सकारात्मक बदल म्हणजेच आपण त्याला आर्थिक विकास असं म्हणतो. तर वृद्धी म्हणजेच काय? फक्त आणि फक्त उत्पादनात वाढ होणे. ठीक आहे. तर आर्थिक वृद्धीचे घटक किंवा वैशिष्ट्ये बघा. आर्थिक वृद्धीचे घटक किंवा वैशिष्ट्ये समजून घ्या. संख्यात्मक संख्यात्मक संकल्पना आहे, म्हणजेच आज एवढं उत्पादन झालं होतं, एवढं उत्पा उद्या उत्पादन झालं. आज दहा हजार उत्पादन झालं होतं, उद्या बारा हजार झालं, म्हणजे दोन हजार वाढलं, म्हणजेच काय दोन हजारने वृद्धी झाली. ठीक आहे ना. म्हणून ती संख्यात्मक संकल्पना आहे. विकास ही गुणात्मक संकल्पना आहे. ती संख्यात्मक पण आहे पण गुणात्मक संकल्पना आहे. गुणात्मक म्हणजेच काय, समाजाच्या इतर क्षेत्रामध्ये काय वाढ झाली, है ना, काय विकास झाला, कशा पद्धतीने राहणीमानाचा दर्जा वाढला आहे काय.
ठीक आहे ना. मानवी निर्देशांकामध्ये वाढ झालेली आहे काय, या गोष्टींचा विकासामध्ये विचार करण्यात येतो. वृद्धीमध्ये फक्त वाढीचा विचार करण्यात येतो, त्याच्यामुळे वृद्धी ही संख्यात्मक संकल्पना आहे. राष्ट्रीय उत्पन्न सतत वाढण्याची क्रिया बरोबर आहे, सतत वाढत जातो, खूप काही प्रयत्न करावे लागत नाही, दरवर्षी वाढतात. तुम्ही दरवर्षीचा बजेट पहा, दरवर्षीचा राष्ट्रीय उत्पन्न पहा, तो दरवर्षी वाढतो. वाढतो म्हणजेच काय, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळंच काही इन्क्लूड होत असते. त्याच्यामध्ये जर उत्पादनामध्ये वाढ होत असेल ते पण इन्क्लूड होते. त्याच्यामध्ये जर रुपयामध्ये घसरण झाली आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न वा-, फुगण्यासारखा दिसतोय, तो सुद्धा वाढसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात येते. जी डी पी वाढत जाण्याची क्रिया, वृद्धिदर धनात्मक किंवा ऋणात्मक असतो. किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे झाले वाढलेली जी डी पी आर्थिक वृद्धी दर्शवित नाही. वस्तू व सेवांचे भौतिक उत्पादन वाढणे आणि आर्थिक वृद्धीला चालना मिळते. तर हे सर्व घटक किंवा वैशिष्ट्ये आहेत, हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. पाठ करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही जर तुम्हाला जर ही संकल्पना व्यवस्थित समजली असेल तर तुम्ही याचा, अ, अ, हे सगळे मुद्दे काढू शकता. ठीक आहे. वृद्धी म्हणजे काय, वाढत जाण्याची क्रिया. ठीक आहे ना. वृद्धी म्हणजे काय, तर किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे झा-, वाढलेली जी डी पी आर्थिक वृद्धी दर्शवित नाही. हे सगळे वैशिष्ट्य आहेत. त्याच्यानंतर आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धी यामधील फरक. तर आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धीमध्ये काय फरक आहे ते पहा. तर आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धी याच्यामधला फरक समजून घ्या. पहिला मुद्दा आहे, आर्थिक वृद्धी दीर्घकाळात स्थिर असते. दीर्घकाळात स्थिर असते. आर्थिक विकासाचा जर विचार केला तर आर्थिक विकासात अकस्मात व क्रमाक्रमाने परिवर्तन होत असतात. त्याच्यानंतर आर्थिक संस्थात्मक घटकात बदल झाल्यानंतर आर्थिक वृद्धी आपोआप होत जाते. अ, ह्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे पाहून घ्या. या मुद्द्यांचा जर विचार केला, अ, त्याच्यामध्ये पहा, आर्थिक विकास व परिवर्तने घडवून आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. कोणत्याही वस्तूचे नवीन उत्पादन केले जात नाही. नवीन तंत्रज्ञानाचा व पद्धतीचा वापर. तर याच्यामध्ये जर, अ, सरळ सरळ जर विचार केला तर आर्थिक वृद्धी ही अल्पकालीन संकल्पना आहे, परंतु ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आर्थिक वृद्धी. तर आर्थिक विकाससुद्धा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, परंतु ही दीर्घकालीन प्रक्रिया आहे. ठीक आहे. तर असे काही मुद्दे आहेत, ह्या मुद्द्यामध्ये आपण त्यांचा, अ, फरक स्पष्ट करू शकतो. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह नवीन माहिती घेऊन.